आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवार दिनांक तीस जून रोजी आयोजित करण्यात आला असून खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला मंत्री गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. यावेळी गडकरी नागरिकांना व्यक्तिशः भेटतील तसंच त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपात तसंच आपली नि लेखी निवेदने गडकरी यांना द्यावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. माहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचा अंतिम हप्ता प्रदान करायचा असून सदर प्रक्रियेत तांत्रिक अडचणी उद्भवल्या आहेत. या पार्श्वभूमीवर येत्या महिन्याचे निवृत्तीवेतन अदा करण्यास विलंब होण्याची शक्यता असल्याचं नागपूरच्या प्रभारी वरिष्ठ कोषागार अधिकारी मोनाली भोयर यांनी कळविलं आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर काल रात्री झालेल्या अपघातात सहा ठार तर चार जण जखमी झालेत. जालना जिल्ह्याच्या हद्दीत कडवंची गावाजवळ हा अपघात झाला. या दुर्घटनेतले मृत आणि तीन जखमी मुंबईचे रहिवासी होते. मुंबईच्या विधानभवन परिसरात होणारी गर्दी टाळण्यासाठी बाहेरील व्यक्तींना प्रवेश पास बंद असतील असं आज अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात जाहीर केलं. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशन कालावधीत अभ्यागत यांना फक्त मंगळवार आणि गुरुवारी मर्यादित संख्येनं प्रवेश मिळेल असं अध्यक्ष नार्वेकर यांनी स्पष्ट केलं आहे. पुणे विमानतळाचं नवं टर्मिनल लवकरच खुलं होणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. ते आज पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. या टर्मिनलच्या सुरक्षेसाठी आवश्यक असणारं सी I S एफचं मनुष्यबळ द्यायला गृह विभागानं मंजुरी दिली आहे असं मोहोळ यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.